जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात अतिदुर्गम भागात असलेल्या देवगोई घाटात अक्कलकुवा वडफळी बसला अपघात होऊन पलटी झाली. यात चालकासह 3 ते 4 जणे प्रवासी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती. सुदैवाने जीवितहानी टाळली. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी देवगोई घाटात अक्कलकुवा आगाराची अक्कलकुवा वडफळी ही मुक्कामी बस सकाळी प्रवाशांना घेऊन वडफळी येथून अक्कलकुवाकडे परतत असताना डाब पासून काही अंतरावर असलेल्या देवगोई घाटात वळणावर अचानक चालकाचा वाहनावरील चालकाचा ताबा सुटल्याने बस रस्त्याच्या कडेला पलटी झाली. यात चालकासह बसमधील 3 ते 4 प्रवासी जखमी झाल्याची माहिती अक्कलकुवा अगर प्रमुख यांच्याकडून प्राप्त झाली आहे. जखमींवर अक्कलकुवा ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असल्याचे देखील माहिती मिळाली आहे. सदैवाने या अपघातात कुणीही व्यक्ती मयत झाल्याची दुर्घटना घडली नसल्याने सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.